नमस्कार मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या कथेमध्ये. माझं नाव पूजा आहे. माझं वय 22 वर्षे आहे. मी एक लग्न झालेली जवान सुंदर मुलगी आहे. माझी उंची 5 फूट 3 इंची आहे. रंग एकदम गोरा आहे. माझं अंग असा आहे जसं काय चंदनचं एक सुगंधित झाड. माझ्या लग्नाला 2 वर्षे झाले. मला एक मुलगा आहे, जे माझ्या लग्नाच्या 1 वर्ष 4 महिन्यानंतर झाला आणि आता ते 9 महिन्याचा आहे. जेव्हा ते 4 वर्षाचा होता तेव्हाच माझ्या नव्याचा ट्रान्सफर दबरूला झाला होता. त्यांची कंपनी बाहेर देशांमध्ये होती, त्यासाठी त्यांना परिवाराला सोबत नेण्याची परवानगी नव्हती. बाहेर देशात जायची त्यांची मजबुरी होती. त्यासाठी मला आणि माझ्या छोट्या मुलाला त्यांनी घरीच ठेवून गेले. आमच्या दोघांची देखभाल करण्यासाठी मदत सास्याला म्हणजेच त्यांच्या वडिलांना ते आमच्याजवळ बोलून घेतले होते. माझ्या सास्यांना त्यांनी राहण्यासाठी आमच्या घरी शहरांमध्ये बोलावले होते. त्यांचे सध्या वय 46 वर्ष आहे. ते आमच्यापासून दुसऱ्या गावांमध्ये राहत होते. ची निधन 1.5 वर्षा पहिलेच झाले होते. त्यामुळे तेव्हापासून माझे सासरे गावामध्ये एकटेच राहत होते. माझे सासरे बुवा एक आर्मी ऑफिसर होते, त्यामुळे त्यांची अंगकाठी एकदम मजबूत होती. त्यांचा एवढा वय झालं तरी पण वाटत नव्हतं की ते एक म्हातारे पुरुष आहे. ते आता पण एकदम जवान माणसाला टक्कर देऊ शकत होते. गावात राहून ते शेती करतात आणि त्या शुद्ध वातावरणात त्यांची अंगकाठी अजून मस्त होत होती. असं वाटत होतं की ते फक्त 30 ते 35 वर्षांचे एकदम जवान मजबूत पुरुष आहेत. पहिले जेव्हा पण ते सासूबाई सोबत आमच्या घरी येऊन राहत होते तेव्हा माझ्या शेजारचे लोक त्यांना माझ्या नव्याचा मोठा भाऊच समजत होते. तर माझा नव्याच्या बाहेर गेल्यानंतर 7 महिन्यापासून ते आमच्या सोबतच राहत होते. शिकलेले असल्याने त्यांचे राहणीमान आणि कपडे घालण्याच्या पद्धती एकदम छान होत्या. असं वाटत नव्हते की ते एका खेडेगावात राहत होते. त्यामुळे माझ्यासोबत ॲडजस्ट व्हायला त्यांना काही अडचण आली नाही. घरच्या कामांमध्ये आणि लेकरांच्या देखभालमध्ये ते माझे खूप मदत करत होते. मला आणि माझ्या नव्याला दोघाला एकमेकांसोबत खेळायला खूप जास्त आवडत होतं. मला त्यांच्यासोबत करायला खूप आवडत होतं. पण जेव्हापासून माझा नवरा दुबईला गेला तेव्हापासून मला करण्यासाठी काहीच भेटत नव्हतं. 7 महिने झाले होते, मी कधीच केलं नव्हतं. मला एक वेळेस पण चान्स भेटला नव्हता. मी खूप बेचैन होत होते. मी दिवस रात्र फक्त तडफडत होते. मला कोणी भरोशाच भेटत नव्हतं की ज्याला मी स्वतःला झोपून देईल. पण काही दिवसानंतर मला अचानकच एक मौका भेटला. त्याच्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये असे काही क्षण आले की मी शब्दांमध्ये सांगू शकत नाही. मला माझ्या आयुष्याच्या खुशी पुन्हा भेटायला लागली होती. ही गोष्ट त्या दिवशीची आहे. चहा माझ्या घरात मी साफसफाई करत सासऱ्याच्या रूममध्ये गेले होते. माझे सासरे बुवा रूममध्ये नव्हते. मला वाटलं की ते कुठेतरी बाहेर गेले आहेत असे विचार करून मी त्यांची रूम साफ करत होते. पण अचानक माझी नजर बाथरूमकडे गेली. बाथरूमकडे पाहताच बाथरूममध्ये लाईट चालू दिसला. बाथरूमचा लाईट चालू दिसतात माझ्या मनामध्ये बाथरूममध्ये पाहण्याची अपेक्षा जागृत झाली होती. मी पाहिलं तर बाथरूमचा दरवाजा थोडा खुला होता आणि आतमधून अजिबाजी आवाज येत होते. मी ते पाहून विचार करत होती आणि घाबरले पण होते की सासरेबुवाची तब्येत तर ठीक आहे, त्यांना काही तकलीफ तर नाही ना, असं विचार करून मी बाथरूमचा दरवाजा थोडा ढकलून आतमध्ये पाहत होते. आणि आतमधला नजारा पाहून तर माझे होश ओढून गेले होते. माझे सासरे आपली जवानी आठवण एकदम मस्त बाथरूममध्ये खेळत होते आणि ते स्वतःची मसाज करत होते. ते आपल्या हातामध्ये सामान पकडून मसाज करत होते आणि त्यांच्या तोंडातून मस्त मस्त आवाज निघत होते. ते पाहून मला काही समजत नव्हते. मी एका मागे एक मोठे मोठे श्वास घेत होते आणि मला कसतरी होत होतं. मी जायला निघालेच होते की सासरेबुवाची नजर माझ्यावर पडली आणि ते माझ्याकडे पाहून खूप जास्त रागवले आणि ओरडत होते, तू इथे काय करत आहेस? त्यांचा असा आवाज ऐकून मी एकदम घाबरून गेले आणि मी काहीच न बोलता एकदम चूप होऊन तिथून निघून पळून गेले. या घटनाच्या 2 तासानंतर मी त्यांच्यासमोर गेले. दुपारच्या जेवणाला मी त्यांना बोलवायला गेले होते. त्यावेळेस माझा मुलगा मला खूप जास्त परेशान करत होता. जेव्हा माझे सासरे बुवा माझ्यासमोर आले तेव्हा ते एकदम सामान्य होते. तेव्हा कुठं माझ्या जीवांमध्ये जीव आला. मी त्यांच्यासमोर जाऊन बसले होते.
आणि मी पण सामान्यपणे व्यवहार करत होते. पण त्या घटनाच्या दुसऱ्या दिवशी मी तेच विचार करून चिंतेमध्ये पडले होते. असंच विचार करता करता रात्र झाली होती आणि झोपण्याची वेळच झाली होती. झोपण्याच्या वेळेस माझा मुलगा खूप जास्त रडत होता. तो अजिबात झोपत नव्हता. तो मला खूप जास्त परेशान करत होता. तर मी काय करू हेच विचार करत असताना मी त्याला माझ्या सास्याच्या खोलीमध्ये घेऊन गेले. सास्याच्या खोलीमध्ये घेऊन गेले आणि त्यांना सांगितलं की हा खूप रडत आहे आणि मला शांत होत नाही आहे, तुम्हीच याला शांत करून घ्या. तर त्यांनी सांगितलं की याची मालिश कर तेलाने. तर मी किचनमधून तेल आणले आणि त्याच्या पोटावर लावून मालिश करत होते. यानंतर थोड्याच वेळामध्ये माझा मुलगा एकदम शांत झाला होता आणि त्यांच्या जवळच झोपला. मी मुलाला त्याच्या आज्याजवळ सोडून वापस आले आणि माझी साडी बदलून मी गाऊन घातला होता. त्याच वेळेस माझ्या डोक्यामध्ये आलं की कसं होईल जेव्हा मी माझ्या सास्याला माझी एक झलक दाखवेल, त्यावेळेस मला सासरा माझ्याबद्दल काय विचार करेल ते मला पाहायचं आहे. मी त्यावेळेस एक गुलाबी रंगाचा स्लीवलेस गाऊन घातला होता आणि तेच घालून मी सासऱ्याच्या रूपमध्ये गेले. त्यानंतर त्यांनी मला त्या कपड्यावर बघितलं आणि एकटक पाहतच राहिले. त्यांच्या डोळ्यांमध्ये एक चमक आली होती आणि मला आता समजलं होतं की ते माझ्या जाळ्यामध्ये अडकले आहे. जेव्हा मी सास्याकडे माझ्या मुलाला घेण्यासाठी हात लांबवला तेव्हा त्यांचा हात मला लागला. मी त्यांना म्हणाले की मी याला झोपू घालते. तेव्हा हडबडत त्यांनी मला म्हणाले, आता हे झोपला आहे, आता कच्चा झोपेमध्ये आहे, त्याला इथेच राहू दे. मी त्यांना हो म्हणून परत माझ्या रूममध्ये झोपले, पण मला काही झोप येत नव्हती. त्यामुळे मी रात्री असंच उशीरपर्यंत इकडे तिकडे लोळत होते. तेव्हा मला अचानक आठवले की मी आज घाईघाईमध्ये मुलाला दूध पाजलच नाही. तर सासरे म्हणले की तो झोपला आहे. मी त्यांना म्हणाले की ठीक आहे, तो झोपला आहे, पण जर त्याला भूक लागली तर तो उठेल आणि उठून खूप कला करेल आणि तुम्हाला शांत होणार नाही. त्याला शेवटी मीच पाहिजे, तर मी पण इथेच झोपून जाते असं म्हणतात सास्याच्या डोळ्यांमध्ये एक चमक आली होती. मी त्यांच्यासोबत त्यांच्याच पलंगावर झोपले होते. मी माझ्या मुलाला माझ्याजवळ घेतलं आणि झोपू लागले होते. मला झोप येत नव्हती.
सासरेबुवा झोपत होते. मी त्यांच्याकडे पाहत होते आणि विचार करत होते. त्यांच्याकडे पाहता पाहता माझ्या मनामध्ये खूप भावना येत होत्या. तेव्हा मला कळलं की सास्याच्या बद्दल माझ्या मनामध्ये खूपच भावना येत आहे. त्यानंतर सास्यासोबत मी माझ्या नव्याचा खेळ खेळला. त्यांनी मला त्यांच्या धष्टपुष्ट शरीराने खूप जास्त सुख दिलं आणि मला ते नियमितपणे खुश ठेवत होते. त्यानंतर असाच हा खेळ समोर पण चालू राहिला. सासरा मला नेहमी खुश ठेवत होता. तो मला आणि माझ्या मुलाला दोघांना पण सांभाळत होता. आम्ही खूप खुश होतो. असेच काही दिवस चालू होते. मी वेगवेगळ्या प्रकारे त्यांना सुख देत होते. या वयामध्ये त्यांनी मला खूपच चांगला ठेवलं होतं. असेच दिवस गेल्यानंतर माझा नवरा नेहमीसाठी घरी आला होता आणि घरी आल्यानंतर त्यांनी पण मला खूप सुख दिले. मला पाहिजे त्या गोष्टी मिळाल्या. त्यानंतर रात्रभर नवरा आणि दिवसभर सासरा यांच्यासोबत मी अतिशय सुखी झाले होते.